Hello sir.
हा, बोल ना.
या फोन पे वाला, फोन पे तुझा नंबर आहे ना?
अरे बाबा, हा नाही रे बाबा माझा.
नाही म्हणजे आता टाकलंय.
हा?
ते स्कॅनर टाकला ते.
माझं नाही, मित्राचं आहे ते.
मित्राचं आहे का मग? त्याचे नाव सांगा ना मग. ते दुसरं जास्त येत नाही मला, म्हणून. काय नाव आहे तशा?
अरे तू तरी त्याला ऍड करून घे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? डायरेक्ट ऍड कर ना तिथं तू.
नाही, ऍड केलं आहे, पण त्याच्या नाव काय आलं आहे? संदीप का? संदीप का काहीतरी नाव आलंय. 1 रुपया टाकून बघतो, त्याला फोन करून बघा तुम्ही, नंतर टाकतो मग का.
तू तो गुरुकृपा आलाय ना हो?
हा आलंय, पण मला वाचता येत नाही ना इंग्लिश मध्ये.
तू ते ऍड केलंय ना बरोबर?
हा बघा.
हा.
83 59 69 58 62 88.
हा ना.
टाकून देऊ का मग?
83 69.
83 69.
58 62 ना?
58 62 88.
ठीक आहे, बरोबर आहे.
टाकून देऊ ना मग?
हो हो.
हा चालेल, ठेवतो मग सर, तुम्ही करू आणि संध्याकाळी फोन करतो मी.
हो, टाकलं की मग मेसेज टाकून दे तिथं.
हा हा, तुम्हाला ते आता ते 500 रुपये टाकतो ना, त्याचे फोटो स्क्रीनशॉट मारून तुम्हाला व्हॉट्सअप करून देतो मी.
चालेल. हो.
हा चालेल, ठेवतो मग सर.
हो.
हॅलो.
हा बोल ना.
सर एक मिनिट. कुठे आहे आता?
ऑफिसला आहे ना, बोल.
ऑफिसला आहे का? मग होऊन जात असेल तर 500 रुपये देऊन टाकतो ना सर, करून द्या ना तुम्ही.
अरे यार, तुम्ही ना काय सांगायचं.
तुम्हाला सांगू राहिलं ना, ते करून देऊन टाक ना, 500 रुपये देऊन टाकतो मी असं.
पण आज नाही होणार हं?
उद्या होऊन जाईल.
उद्या.
मग काय करा, आमचं जायला पण नाही, लांब आहे. आम्ही आता सध्या म्हसावदला आहे. तुम्हाला पैसे टाकून देतो, तुम्ही करून देऊन टाका असं.
ठीक आहे, तुला मी एक स्कॅनर टाकतो त्याच्यावर टाक.
हॅलो.
अरे स्कॅनर टाकतो त्या नंबरला, त्याच्यावर टाकून दे.
या नंबरवर का?
नाही, मी तुला टाकतो ना, स्कॅनर टाकतो.
हा हा सर, तसंच करू.
हा, टाकून दे, मग उद्या करतो मी.
उद्या होऊन जाईल का मग? आमचं कसं आहे, उद्या अर्जंटच आहे ना, मग किती?
हे बघ बाबा, आता तुला सांगून देतो, आता साहेबांनी सकाळी थंब दिला, उद्या तुला 12-1 पर्यंत भेटेल, पण असं नाही उद्या 100% भेटेल तुला संध्याकाळपर्यंत, पण असं नाही की तू सांग मला 10ला दे, कारण की साहेब सर्व दाखल्यांच्या कदा थंब ठेवता.
हा.
मग ते 10ला बी ठेवून देता, 12ला बी ठेवता किंवा 3ला बी ठेवता.
हा.
तेवढी घाई नाही करायची सांगून देतो, पण उद्या तुला 100% भेटेल संध्याकाळपर्यंत.
असं आहे का मग? पैसे मग?
तू आता टाकून दे, तुला मी स्कॅनर टाकतो.
हा.
त्याच्यावर टाकून दे आता, मी करतो.
हो, पण होऊन जाईल ना उद्यापासून 12 पर्यंत?
उद्या मी काय सांगतो तुला, साहेब उद्या ठेवलं तर 10ला बी थंब ठेवून देईल.
हा.
किंवा जर मीटिंगला गेले तर मग दुपारी बी ठेवता. म्हणजे उद्या तुला संध्याकाळ, ते उद्याच भेटेल, मग संध्याकाळपर्यंत बी होऊ शकतं असं.
असं आहे का?
तुम्ही काय करता, दिलं मग आताच द्या असं नाही. सर्वांचे एकत्रच काम होता. म्हणजे दिवसातनं एकदा थंब होतो.
हा.
बरोबर?
चालेल.
मग तो कधी बी होऊ शकतो असं.
बरोबर. मग दुसरे कागदपत्र जोडायची काही गरज नाही ना?
चालेल, मी करून घेईल त्याच्यावर, पण पुढच्या वेळेस राहिलं तर तुम्ही ते जोडा. कारण की मी आता तर करून देतो, साहेब डायरेक्ट रिजेक्ट करून देतो.
हो का?
बरोबर?
हा.
कारण की पुरावे पाहिजे राहतात.
हा. मग आम्ही ते कास्टाचं प्रिंट तिथे धडगावलाच काढू शकतात ना?
हा, तुम्ही जिथं ऑनलाईन काढू शकता तुम्ही.
तिथेच ना? पण ते कास्ट ओरिजिनल रोज राहणार ना?
अरे बाबा, ते तुमचे ते जे तुम्ही भरता ना, ते डुप्लिकेट बनवता. इथं ऑनलाईन साहेबांच्या थंबचं कारण डुप्लिकेट बनतं.
हा, मग पैसे असं आता देऊन टाकू का?
हा, मी तुला टाकतो, त्याच्यावर टाकून.
फोन पे नंबर ते तुम्ही मेसेज करून द्या ना त्या व्हॉट्सअपवर.
हा, मी स्कॅनर आहे ना, ते QR code टाकतो.
हा.
त्याच्यावर टाकून द्यायचं.
हो, चालेल.
चालेल.
ठेवतो मग.